सर्वसामान्य माणसांची सकाळ प्रसन्न करणाऱ्या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे गरम चहा आणि दुसरं म्हणजे ताज्या बातम्या देणारं वर्तमानपत्र. लोकांना एक वेळ सकाळचा चहा नसला तरी चालेल, पण वाचायला वर्तमानपत्र पाहिजेच. याच वर्तमानपत्राच्या माध्यमातून समाजाचं सत्य आपल्या घरात पोहोचवणाऱ्या वृत्तपत्र विक्रेत्यावर प्रसार माध्यमचा हा स्पेशल रिपोर्ट. सकाळची झोप किंवा साखर झोप ही मनुष्य प्राण्याला सर्वात प्रिय. पण जेव्हा सगळं शहर अशा झोपेत असतं तेव्हा मुसळधार पाऊस, कडाक्याची थंडी आणि झोंबणाऱ्या गार वाऱ्याची तमा न बाळगता सायकलवरून दोन्ही बाजूला वर्तमानपत्राच्या पिशव्या अडकवून नेस्त आणि व्रतस्थ भावनेने अव्याहतपणे आपली सेवा बजावणारा वृत्तपत्र विक्रेता लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला बळकटी देऊन विवेकाची आणि लोकशाहीची चळवळ जपणारा एक कार्यकर्ताच आहे. हा कार्यकर्ता आपल्या कौटुंबिक जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर मात करून वृत्तपत्र वाचकांच्या नित्यनियमात कसलाही खंड पडू देत नाही. हे वृत्तपत्र विक्रेते केवळ कागदाची जुडी देत नाहीत, तर ते लोकांना विचार, संवाद आणि जागरूकतेचं साधन देतात. आपण जरा वर्तमानपत्रांची वितरण पद्धत कशी असते ते थोडक्यात पाहू. वृत्तपत्र विक्रेत्यांचा दिवस हा मध्यरात्रीपासूनच सुरू होतो, कारण त्यांना वृत्तपत्र वेळेवर ग्राहकांपर्यंत पोहोचवायचं असतं. ठरलेल्या एका ठिकाणी येऊन वृत्तपत्र विक्रेते वर्तमानपत्रे आपल्या ताब्यात घेतात. साधारणपणे वृत्तपत्र प्रकाशन कार्यालय किंवा वितरण केंद्रावरून झोळीमध्ये, थाटीत किंवा सायकलवर व्यवस्थितपणे वृत्तपत्र बांधून ग्राहकांच्या पत्त्यानुसार त्याची वाटणी केलेली असते. सायकल किंवा पायी त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक ग्राहकाला वेळेवर वृत्तपत्र पोहोचवतात. अनेकदा ग्राहकांकडून पैसे गोळा करणे आणि चांगलं नातं ठेवणे हे देखील त्यांची जबाबदारी असते. कधी कधी ग्राहकांची तक्रार ताबडतोब दुरुस्त करणे आणि वृत्तपत्राच्या प्रमाणाची काळजी घेणे अशा प्रकारे वृत्तपत्र विक्रेत्यांची कार्यपद्धती असते.
एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून हा वृत्तपत्र व्यवसायाचा मी काम करतो आहे कोल्हापूर शहरामध्ये. कोल्हापूर शहरामध्ये काम करत असताना ह्या वाचन संस्कृती जपण्याचं काम गेले एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून मी करत आलेलो आहे. आमचे सहकारी, आमचे वृत्तपत्र विक्रेते ह्या डिजिटलच्या आत्ताच्या घडीच्या युगात वाचन व कमी होतं आहे असं हे लोकांच्या चर्चेचा विषय आहे. पण आम्ही हा जो व्यवसाय जो आहे तो अजूनही अबाधित राखलेला आहे. वाचन संस्कृतीच्या काळात डिजिटल माध्यमाच्या ह्याच्यात वळलेला वर्ग जो आहे असं जो लोकांची चर्चा आहे, ते जरी असलं तरी वाचन ज जपण्याचं काम म्हणजे वा वृत्तपत्र जपण्याचं वाचनाचं काम हे आमची पिढी ही जी आहे म्हणजे वृत्तपत्र व्यवसायातली ती अजूनही कार्यरत आहे. आणि ह्या डिजिटल किंवा प्रिंट मीडियाचा जो हा चर्चा जो चालू आहे म्हणजे प्रिंट कमी होते, वाचन संस्कृती ज कुठेतरी लोप पावलेली आहे असं जे काही चर्चा होते, पण तरीसुद्धा आमचा हा घटक जो आहे वृत्तपत्र व्यवसायाचा जो विक्री करतोय तो किंवा घरोघरी घरपोच वृत्तपत्र वाटप करतोय तो अजूनही टिकून आहे. असं नाही की हा अंक कमी होतोय किंवा काय होतोय. आजच्या घडीलासुद्धा हा अंक आम्ही सगळ्या घरोघरी वेळेत पोहोचवण्याचं काम आमची ही वृत्तपत्र संस्था म्हणा किंवा संघटना ही जी आमचे जे सहकारी पदाधिकारी जे आहेत सगळे ते अगदी व्यवस्थित काम करतात. त्यामुळं अजूनही आम्ही असं म्हणतो की वाचन संस्कृती जपली पाहिजे.
अपेक्षा आणि गरजांच्या पलीकडे जाऊन लाखो वृत्तपत्र विक्रेत्यांचं नातं आपल्या वाचकांशी जुळलेलं असतं. घरात मंगल कार्य असो, दुःखद घटना असो किंवा आजारपण असो, त्यांना सुट्टी नाही आणि बऱ्याचदा त्यांच्या कष्टांना योग्य सन्मानही मिळत नाही. समाजाकडून दुर्लक्षित राहिलेल्या या घटकासाठी कधीच कौतुकाचे बोल बोलले जात नाहीत. ना वर्तमानपत्र छापणाऱ्यांकडून ना वाचणाऱ्यांकडून त्याला सहानुभूती देखील कधीच मिळाली नाही. दिवसाच्या पहिल्याच प्रहरात आपल्या हातात विचार, संवाद आणि जागरूकतेचं साधन देणाऱ्याला सन्मान देण्याची गरज आहे, कारण या क्षणासाठी त्यांनी अंधार फाडून वाट काढलेली असते. आज जागतिक वृत्तपत्र विक्रेता दिन आहे. या निमित्तानं आम्ही समाजातील या दुर्लक्षित घटकाला समाजाच्या उजव्या बाजूला आणण्याचा प्रयत्न केलाय. आपणही आपल्या दारात समाजाचं वास्तव पोहोचवण्यासाठी आलेल्या पेपरवाल्या दादाला आपुलकीची साथ घालाल हीच अपेक्षा.
गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून कोल्हापूर शहराच्या विविध भागामध्ये वर्तमानपत्र वाटपाचं काम आम्ही करत असून माझ्याबरोबर माझे सर्व सहकारी साधारण कोल्हापूर शहरामध्ये साधारण साडेपाचशे वृत्तपत्र विक्रेते कोल्हापूर शहराच्या विविध भागामध्ये वर्तमानपत्र पोच करतात. त्यामधून वाचक संस्कृती वाढावी आणि ग्राहकांचे वृत्तपत्र विक्रेत्यांच्या असलेला ऋणानुबंध वाढावा एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.